shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जुलै म्हणजेच रविवारी आली आहे आषाढीएकादशी. आषाढीएकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशीपैकी आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. आषाढीएकादशी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. भक्तांसाठी आषाढीएकादशी हा दिवस विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा असतो. असे म्हणतात की जो व्यक्ती या एकादशीचे व्रत करतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतं. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात देखील होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. विठ्ठलाच्या नामाने अवघी पंढरी दुमदुमून जाते. आषाढी एकादशीला देवशयनीएकादशी किंवा महाएकादशी असे देखील म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू 4 महिने योग निद्रेमध्ये जातात. या काळाला चातुर्मास म्हणतात, ज्या दरम्यान भक्त भगवानांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध आध्यात्मिक पद्धती पाळतात. या दिवसाच्या व्रतात सर्व देवांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी वस्तू दान केल्याने पुण्य प्राप्त होतं आणि देव प्रसन्न होतात. ते तुमचे कर्म शुद्ध करते आणि जीवनातील अडथळे दूर करतात. सात्विक आहार शरीर आणि मन शुद्ध ठेवते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्यांना जल अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो आणि कुंडलीतील ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी होतात. यामुळे जीवनात स्थिरता आणि शांती येते. या दिवशी विठ्ठल रखुमाईची संयुक्त पूजा घरात सुख समृद्धी आणते, संपत्तीत अपार वाढ होते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तुम्ही आषाढी एकादशीचं व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला या काही नियमांचं पालन करायचं. त्याचबरोबर हे 3 पदार्थ तुम्हाला अजिबात खायचे नाही आहे. त्याचबरोबर हे एक फळसुद्धा तुम्हाला चुकूनही खायचं नाही आहे. जर या फळाचं सेवन केलं गेलं तर आपल्याला एकादशीचं कोणतंही पुण्यफळ प्राप्त होणार नाही. तर ते कोणतं फळ आहे, त्याचबरोबर ते कोणते 3 पदार्थ जे आपल्याला अजिबात आषाढी एकादशीच्या दिवशी खायचे नाही, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका.
तुम्ही एकादशीचं व्रत करत नसतील तरीसुद्धा तुम्हाला आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशींचं आवर्जून व्रत हे करायचं. या दोन एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला वर्षभरामध्ये येणाऱ्या 24 एकादशीचं व्रत केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपल्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला व्रत करायचा संकल्प हा घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करून घ्यायचा. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद अर्पण करून घ्यायची आहे. तसेच त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करून घ्यायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आता तुळशीची तुम्ही पत्र अर्पण करू शकता किंवा तुळशीचा हार बनवून तो सुद्धा अर्पण करू शकता. जेव्हा आपण तुळशीची पत्र अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं किंवा विठ्ठलाचे अभंग किंवा आरतीही करून घ्यायची. तसेच आषाढी एकादशीच्या व्रत कथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करून घ्यायचं आहे. गोडाचा नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. आता जाणून घेऊया ते कोणत्या भाज्या आहेत किंवा ते कोणते पदार्थ आहेत जे आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी अजिबात सेवन करायचे नाही. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे तांदूळ. कोणत्याही एकादशीच्या दिवशी तांदळाचं सेवन हे केलं जात नाही. म्हणजे तुम्हाला भात खायचा पण नाही आहे किंवा तुम्हाला भातापासून किंवा तांदळापासून बनवलेल्या कोणत्याही पदार्थाचं सेवन हे करायचं नाही. एकादशीच्या दिवशी तांदूळ हा पूर्णपणे वर्ज्य मानला जातो. तांदळाचा संबंध हा चंद्रग्रहाशी असतो आणि चंद्र हा मनाचा कारक आहे आणि एकादशीच्या दिवशी जर तांदळाचं सेवन केलं तर आपलं मन विचलित होण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला चुकूनही तांदळाचं सेवन हे करायचं नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी घेवड्याच्या भाजीचं सेवन हे करायचं नाही. घेवडा म्हणजे वाल. एकादशीच्या दिवशी जर आपल्याकडनं घेवड्याच्या भाजीचं सेवन केलं गेलं तर त्याचे भोग जे आहेत ते आपल्या मुलाबाळांना भोगावे लागतात.
तसेच आपल्याला बार्लीचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे. बार्ली हा गव्हाचाच प्रकार आहे. एकादशीच्या दिवशी बार्लीचं सेवन करणंसुद्धा वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर आपल्याला एकादशीच्या दिवशी चुकूनही कांदा आणि लसूणचं सेवन हे करायचं नाही, कारण कांदा आणि लसूण हे तामसी पदार्थामध्ये येतं. त्याचबरोबर आपल्याला वांग्याचं सेवनसुद्धा आषाढी एकादशीच्या दिवशी करायचं नाही, कारण वांग हे तामसी पदार्थामध्ये येतं. असं तर संपूर्ण आषाढ महिन्यामध्ये वांग्याचं सेवन हे केलं जात नाही. त्याचबरोबर तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला कोणत्याही प्रकारचं तामसी पदार्थाचं सेवन हे करायचं नाही. तामसी पदार्थ म्हणजे मांस, मच्छी, मटण, मदिराचं सेवन तुम्हाला अजिबात करायचं नाही. जर कळत नकळत तुमच्याकडनं किंवा तुमच्या घरातल्या इतर सदस्यांकडनं या गोष्टींचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं. तसेच तुम्ही व्रत करत असतील आणि फळाहार घेणार असतील तर या फळांमध्ये तुम्हाला फणसाचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे, कारण फणससुद्धा तामसी पदार्थामध्ये येतो. तर यात काही भाज्या आहेत आणि किंवा यात काही फळं आहेत जे आपल्याला चुकून आषाढी एकादशीच्या दिवशी खायच्या नाही आहेत. त्याचबरोबर आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. जेवढा जास्त आपल्याला श्रीहरी विष्णूचं नामस्मरण करता येईल तेवढं आपल्याला त्यांच्या ध्यानामध्ये वेळ हा घालवायचा आहे. तसेच देवशयनी एकादशीच्या दिवशी कोणाशीही वाईट वागू नये, कोणाचेही वाईट विचार करू नये. या दिवशी केवळ भक्तीत लीन राहावे, भगवान विष्णूंची कथा ऐकावी आणि त्यांच्या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच या दिवशी तुळशीचे पत्र तोडू नये, तुळशीला जल अर्पण करू नये किंवा तुळशीला स्पर्शसुद्धा करू नये, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श केला गेला तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत मोडलं जातं आणि त्याचे दोषसुद्धा आपल्याला लागत असतात. तसेच या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नका. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. या दिवशी उपवास असो किंवा नसो पण या दिवशी आपल्याला दान हे आवर्जून करायचं आहे. तुम्ही वस्त्रदान करू शकतात, अन्नदान करू शकतात किंवा अगदी तुम्ही पाण्याचं दानसुद्धा करू शकतात. हे अतिशय पुण्य कर्म मानले जाते. तर हे तर काही नियम आहेत, त्याचबरोबर ह्या काही चुका आहेत ज्या आवर्जून आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी टाळायच्यात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.